वर्ध्यात विविध ग्राहक चळवळीतील संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने विकास भवन येथे जागतिक ग्राहक दिन साजरा. शासन व विविध ग्राहक चळवळीतील संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने वर्ध्यातील विकास भवन येथे जागतिक ग्राहक दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला वैशाली गजभिये, अध्यक्ष जिल्हा ग्राहक तक्रार निवारण मंच, विवेक देशमुख, सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, संजय मनसद, सदस्य जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग, अनिल तोष्णीवाल सह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख वक्ते अजय भोयर, सचिव अखिल भारतीय ग्राहक कल्याण विदर्भ शाखा व ॲडव्होकेट प्रीती साहू, विधी सल्लागार यांची उपस्थिती होती. तसेच यावेळी मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात ग्राहकांनी जागरूक राहावे, सजग राहावे, ग्राहकांनी खरेदी करताना शंका असल्यास वजन मापे तपासून घ्यावी, कुठेही फसवणूक होत असल्याचे आढळल्यास जागरूक ग्राहक म्हणून तक्रार करावी असे मार्गदर्शन कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते अजय भोयर यांनी ग्राहकांना केले.
आज शासनाच्या वतीने जागतिक ग्राहक दिनाचा कार्यक्रम विकास भवन वर्धा येथे पार पाडण्यात आला आणि या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये ग्राहक उपस्थित आहे. आणि या ठिकाणी मी हा प्रश्न मांडला की गेले एक्केचाळीस वर्ष होऊन गेलेले आहे. चोवीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी ग्राहक संरक्षण कायदा आला, पण एक्केचाळीस वर्षाचा कालावधी होऊन देखील ज्याप्रमाणे ग्राहकामध्ये जागरूकता पाहिजे ती जागरूकता मात्र अजूनही निर्माण झालेली नाही आहे. ग्राहकामध्ये उदासीन भूमिका आहे, शासनामध्येच आहेच, कारण की फक्त चोवीस डिसेंबर आणि पंधरा मार्च हे दोनच दिवस फक्त ग्राहक दिनाचे कार्यक्रम शासन स्तरावर घेतले जाते. आमचं ग्राहक चळवळीतला कार्यक्रम नेहमी म्हणणं असते की हे कार्यक्रम खेड्यापाड्यामध्ये गावोगावी घेतल्या गेले पाहिजे, तरच ही ग्राहक चळवळ लोक चळवळ होईल, अन्यथा असे असंख्य वर्ष होऊन जातील पण ग्राहकाचे शोषण मात्र थांबणार नाही. जर ग्राहकांचे शोषण थांबवायचे असेल, जागृती वाढवायची असेल तर त्याकरता जाणीवपूर्वक शासन स्तरावर आणि जे काही ग्राहक चळवळीतले कार्यकर्ते आहे त्यांनी एकमेकांच्या हातात हात घालून हे काम केलं तरच खऱ्या अर्थानं ग्राहक दिन आपण साजरा केलं केला असं म्हणता येईल. हो, ग्राहक संरक्षण कायदा एक्केचाळीस वर्षे होऊन गेले येऊन तरी ज्याप्रमाणे जागृती ग्राहकामध्ये पाहिजे तशी झालेली नाही आणि म्हणूनच इतक्या वर्षानंतर सुद्धा ग्राहकांचे शोषण सुरूच आहे. जर त्याला खरोखर पायबंद घालायचा असेल तर शासनाने जाणीवपूर्वक यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.